seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो महाराष्ट्रामध्ये बऱ्याच भागात ढगाळ परिस्थिती निर्माण झाली असून काही विभागात हलका पावसाचा शिडकावा तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस होतोय. अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला मोठ्या प्रमाणात बाष्प तयार झालं असून अजूनही पुढे याचा परिणाम काय होतो हे बघावं लागेल. उत्तर भारतामध्ये WD सक्रिय आहे. सध्याची महाराष्ट्रातील पावसाळी परिस्थिती बघितली तर आपण बघतो यवतमाळ, परभणी, बीड, हिंगोली या काही भागात देखील ढगाळ परिस्थिती निर्माण झालेली आहे. अहिल्यानगर आणि पुण्यामध्ये बऱ्यापैकी ढगाळ परिस्थिती आहे. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये देखील मोठी ढगाळ परिस्थिती असून काही विभागात पावसाचा अंदाज तयार झाला आहे. सातारा जिल्ह्यामध्ये किंवा सांगली जिल्ह्यामध्ये पावसाळी वातावरण आहे. सोलापूरच्या पश्चिमी भागात देखील पावसाळी वातावरण तयार झालं आहे. धाराशिवमध्ये ढगाळ परिस्थिती आहे. एकूणच वातावरण बऱ्यापैकी बदललेलं आहे. थंडी महाराष्ट्रामध्ये कमी झाली असली तरी विदर्भात उद्या थंडीचा प्रभाव वाढणार आहे. महाराष्ट्रामध्ये असलेली ढगाळ परिस्थिती, पावसाचं वातावरण, त्यामुळे त्या भागामध्ये थंडीचं प्रमाण कमी आहे. खास करून कोकण किनारपट्टीला थंडीचा प्रभाव बराच कमी झाला आहे. 17 तारखेलाही थंडीचं प्रमाण उत्तरेकडून महाराष्ट्राच्या वाढायला सुरुवात होईल. 18 तारखेला हे हळूहळू दक्षिणेकडे सरकेल. थंडीचा प्रभाव हा जवळपास 14 अंश सेल्सिअसपर्यंत 20 तारखेला जाण्याची शक्यता आहे. 21 तारखेपासून 14 ते 12 अंश सेल्सिअस थंडी काही विभागात तयार होण्याची शक्यता आहे. मध्य भारतावर आणि उत्तर भारतात थंडीची मोठी प्रचंड लाट असणार आहे. यावेळेस आपल्याला महाराष्ट्रातील मोठी थंडी बघायला मिळणार आहे. 14 ते 12 अंश सेल्सिअस थंडी जाणार आहे 22 तारखेला. 23 तारखेला देखील हे वातावरण कायम असणार आहे. 24 तारखेला देखील हे वातावरण महाराष्ट्रात बऱ्याच भागात कायम असणार आहे. पुन्हा एकदा 25 तारखेपासून थंडी कमी व्हायला सुरुवात होऊ शकते असा प्राथमिक अंदाज आहे, परंतु 25 तारखेला देखील महाराष्ट्रातल्या बहुतांश भागात कडाक्याची थंडी असणार आहे.
उद्या 16 तारखेला देखील उत्तर भारतात WD आणि दक्षिण भारतात ईशान्य मान्सूनमुळे कमी दाब ही परिस्थिती कायम राहणार आहे. मात्र 17 तारखेपासून महाराष्ट्रातील पावसाळी वातावरण संपण्याचा अंदाज दिला आहे. दक्षिण भारतातील पावसाचं वातावरण थोडं कमजोर जरी झालं तरी उत्तर भारतात 24-25 पुन्हा नवीन WD येणार आहे आणि जसे WD उत्तर भारतात राहतील तसं थंडीचं प्रमाण वाढायला अजून मदत होणार आहे. या काळातील पिकांना थंडी पोषक असली तरी देखील अतिथंडी ही घातक देखील असते. उद्या महाराष्ट्रातील काही भागात पावसाळी वातावरण असणार आहे. यामध्ये सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांचा समावेश आहे. उत्तर भारतात देखील WD सक्रिय राहणार आहे. स्कायमेटने 17 तारखेला पावसाळी वातावरण संपण्याचा अंदाज दिला आहे. उद्या 16 तारखेला सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये ढगाळ वातावरण, काही ठिकाणी पावसाची शक्यता हलक्या स्वरूपामध्ये आहे. मात्र 17 तारखेपासून हे वातावरण कमी होणार आहे. पुढे जवळपास 25 तारखेपर्यंत पावसाचा अंदाज नाही. मात्र होऊ शकतं की थंडीचं प्रमाण या काळात मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. त्यामुळे सर्वांना काळजी घ्यावी लागणार आहे, कारण ही थंडीची लाट आहे, सामान्य थंडी नाही. त्यामुळे पिकांना किंवा मानवी शरीराला याचा खूप मोठा त्रास होऊ शकतो. या महिन्याच्या शेवटी पुन्हा एक नवीन कमी दाबाची शक्यता काही मॉडेल दाखवत आहेत, परंतु यामध्ये बदल होईल. AIFS मॉडेलने उद्या 16 तारखेला पावसाचा अंदाज महाराष्ट्रामध्ये काही जिल्ह्यात दिलेला आहे. मात्र साधारण 17 तारखेला हे वातावरण कमजोर होणार आहे आणि आपण बघतो समोर की जवळपास ज्या हालचाली दोन्ही समुद्रांमध्ये होत आहेत त्यामध्ये बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला साधारण 27-28च्या दरम्यान एक नवीन कमी दाबाची शक्यता आहे. जो कमी दाब हा विशाखापट्टणम भुवनेश्वरच्या दरम्यान सरकतोय, त्यामुळे पुन्हा महाराष्ट्रात पावसाळी वातावरण तयार होईल का हे मात्र बघावं लागणार आहे. त्यामुळे इथून पुढच्या अंदाजामध्ये आपण या अपडेटचा समावेश करू, कारण महिन्याच्या शेवटी तयार होत असलेलं हे वातावरण आहे. आपण सध्या महाराष्ट्रातील परिस्थिती बघितली तर सातारा जिल्ह्यामध्ये बऱ्यापैकी पावसाळी वातावरण आहे. सोलापूर पश्चिम, सांगलीच्या काही भागात आणि सध्या सिंधुदुर्गच्या काही भागामध्ये पावसाळी वातावरण तयार होत आहे. हलकी ढगाळ परिस्थितीची एक ट्रफ साधारण बीड, परभणी, हिंगोली, यवतमाळच्या, चंद्रपूरच्या काही भागात ढगाळ वातावरण तयार करते आहे. काही ठिकाणी हलका शिडकावा देखील होऊ शकतो. या पावसामध्ये खूप मोठी मेघगर्जना आहे, त्यामुळे सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग भागात मेघगर्जनेसह पावसाळी वातावरणाचा आणि वादळी पावसाचा अंदाज तयार होतोय.
उद्या मात्र याचा प्रभाव हलक्या स्वरूपात राहील आणि 17 तारखेपासून याचा प्रभाव संपणार आहे. या मॉडेलने महाराष्ट्रातील पावसाचा पुढचा अंदाज नाकारला असून जवळपास 24-25 तारखेपर्यंत महाराष्ट्रात पावसाची उघडीप तयार होण्याचा अंदाज व्यक्त केला आहे. मात्र सध्याचं वातावरण जर बघितलं तर आपण पुणेचा दक्षिणी भाग, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, सांगली, कोल्हापूर, पश्चिम सोलापूर भागामध्ये काही प्रमाणात ढगाळ वातावरण, मेघगर्जनेसह वादळी पावसाचा अंदाज कायम आहे. उद्या देखील ढगाळ वातावरण, हलक्या पावसाचं वातावरण या भागात होणार आहे. अगदी पुणे, अहिल्यानगरपर्यंत हे वातावरण तयार होत आहे, परंतु उद्या याचा प्रभाव बऱ्यापैकी कमी होईल. 17 तारखेपासून हे वातावरण जवळपास संपल्यात जमा आहे. त्यामुळे जसंही हे वातावरण या भागातून संपेल तसं या भागात थंडीचं प्रमाण वाढायला मदत होईल. आपण एकूणच बघतो की साधारण 18 तारखेनंतर थंडीचा प्रभाव महाराष्ट्रामध्ये सुरू होणार आहे, परंतु आपण 19 तारखेपासून थंडीचा अंदाज घेऊयात. महाराष्ट्रामध्ये गोंदिया जिल्ह्यात किंवा गडचिरोली जिल्ह्यात 15 अंश सेल्सिअस तापमान साधारणपणे 19 तारखेला सकाळी पहाटे 5 वाजता असेल. आपण बघतो की जसं पूर्व विदर्भात 15 अंश सेल्सिअस तापमान आहे तसंच साताऱ्याला या भागात देखील 15 अंश सेल्सिअस तापमान असणार आहे आणि बऱ्याच विभागात 17 ते 16 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान उतरेल. म्हणजे अपेक्षित आहे की 20 तारखेपासून थंडीची लाट महाराष्ट्रात पोहोचणार आहे. आता आपण बघतो गोंदिया आणि गडचिरोली जिल्ह्यात 14 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान 21 तारखेला जाणार आहे. त्यावेळेस बऱ्याच जिल्ह्यांमध्ये महाराष्ट्रामध्ये 15 ते 16 अंश सेल्सिअस म्हणजे लातूरला 15, अकोल्याला 15 अंश सेल्सिअस तापमान होणार आहे. आपण बघतो बीड आणि काही इतर भागामध्ये 16 ते 17 अंश सेल्सिअस तापमान राहणार आहे. तापमानात 22 तारखेला फारसा बदल नाही, मात्र थंडीची तीव्रता ही 23 तारखेला गोंदिया जिल्ह्यात 13 अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचणार आहे. खास करून गोंदियामध्ये 13 अंश सेल्सिअस तापमान 24 तारखेलाही राहणार आहे. याचा अर्थ असा होतो की थंडीची लाट महाराष्ट्रात 24 तारखेला देखील कायम आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.